मार्च महिना संपत आला तरी फळांचा राजा समजला जाणारा आंबा सामान्य माणसाच्या खिशाला परवडणारा नाही. पणजी बाजारात सोमवारी MANKURAD आंब्याचे दर 2,500 ते 3,000 रुपये डझन होते, तर हापूस आंब्याचा दर आकारानुसार 800 ते 1,200 रुपये डझन होता. असे असले तरी पुढील काही दिवसात आवक वाढल्यानंतर आंब्याचे दर कमी होण्याची शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. पणजी बाजारात गेल्या आठवड्याच्या तुलनेत भाज्यांचे दर स्थिर आहेत. कांदा 35 ते 40 रुपये किलो, टोमॅटो 30 रुपये तर बटाटा 40 रुपये प्रति किलो दराने विकला जात होता. वांगी, गाजर 60 रुपये किलो होते, तर भेंडीचे दर 20 रुपयांनी कमी होऊन 60 रुपये प्रति किलो झाले आहेत. शिमला मिरचीचे दर 120 रुपये प्रति किलो आहेत. ग्राहकांच्या खिशाला न परवडणाऱ्या लसणाचे दर कमी झाले आहेत. सोमवारी लसणाच्या दरात 30 रुपयांनी घट होऊन 250 रुपये प्रति किलो झाला आहे. आल्याचे दर 40 रुपयांनी वाढून 200 रुपये झाले आहेत. पुढील काही दिवसात लसणाचे दर कमी होण्याची तर आल्याचे दर वाढण्याची शक्यता आहे. मिरची, लिंबाच्या दरात वाढ. मिरचीचे दर चढलेले आहेत. सोमवारी पणजी बाजारात मिरची 120 रुपये प्रति किलो होती, तर काही दिवसापूर्वी 7 रुपये प्रतिनग असणारा लिंबू सोमवारी 10 रुपयाला विकला जात होता. सामान्याच्या आवडीच्या निरफणसाचे दरही वाढले आहेत. मागणी जास्त पण पुरवठा कमी असल्याने पणजी बाजारात सोमवारी मध्यम आकाराचा निरफणस 400 रुपये प्रतिनग विकला जात होता. पाहत राहा गोवन वार्ता, आपले राज्य आपले दैनिक.